नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. D M E R अर्थात वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग जो आहे मंत्रालयातला, त्याच्या अंतर्गत या ठिकाणी विविध ठिकाणी जाहिराती निघत आहेत. या ठिकाणी आपण आजची जी जाहिरात आणलेली आहे ती धुळे या जिल्ह्याची जाहिरात आहे. इथलच्या ज्या विविध संस्था आहेत तिथलची जाहिरात आहे. सरळ सेवेची गट ड ची या ठिकाणी ही जाहिरात आहे. इतर जिल्ह्यांच्या सुद्धा जाहिराती येतील, त्या सगळ्या मी तुम्हाला abhyas katta ॲपवर टाकणार आहे. abhyas katta ॲपवर स्टडी मटेरियल या कॉलममध्ये तुम्हाला जाहिरातींच्या सरळ सेवा भरती जाहिरातीच्या याच्यामध्ये या सगळ्या पीडीएफ भेटतील इतर जिल्ह्यांच्या, आणि या आपलं रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला त्यावरचे व्हिडिओज भेटतील. बघा, तुम्हाला काय म्हटलंय, चतुर्थ श्रेणी संवर्गातली जी पदं आहेत आस्थापनावरची आणि चतुर्थ श्रेणी संवर्गातील पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. ऑनलाईन आणि सगळ्यात महत्वाचं परीक्षा I B P S घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी लिंक देतो आहे, या लिंकवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. I B P S online dot I B P S dot in ची ही लिंक आहे. आता इथे बघा, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे यांच्या रिक्त पदांची माहिती या ठिकाणी आहे. प्रयोगशाळा परिचरची सात पदं आहेत, शिपाईची पाच पदं आहेत, पहारेकरी पाच पदं, शवविच्छेदन परिचर पाच पदं, प्राणीगृह परिचर तीन पदं, दप्तरी एक पद, परिचर एक पद व सफाईगार दोन पदं या ठिकाणी आहेत. पुढे सर्वोपचार रुग्णालय जे आहे धुळ्याचं, आता यांची पुन्हा वेतन श्रेणी सुद्धा तुम्हाला इथे दिली आहे. याचा एक मध्य तुम्ही काढला तर तुम्हाला ते वेतन एक भेटून जातं. शिंपी, दंत परिचर, उद्वाहक चालक, वसतिगृह सेवक, त्याच्यानंतर कक्ष सेवकची या ठिकाणी तुम्ही एकतीस पदं बघताय. रुग्णपट वाहकची पदं आहेत, न्हावीची तीन पदं, धोबी चार पदं आहेत, शिपायाची इथे पाच पदं, चौकीदारची तीन पदं आहेत, प्रयोगशाळा परिचरची पदं आहेत. माळी आहे, पुढे आया किंवा महिला कक्ष आया त्यांना मी म्हणतोय त्या आहेत. नऊ पदं बाह्य रुग्ण विभाग सेवक, चार पदं सुरक्षा रक्षक, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, सफाईगार, सफाईगारची या ठिकाणी चोवीस पदं तुम्ही इथे बघता आहात. म्हणजे मित्रांनो इथे वेगवेगळ्या पोस्ट तुम्हाला दिसत आहेत, त्यांचे रिक्त पदं या ठिकाणी दिसत आहेत. आणि फॉर्म कधीपासून सुरू होत आहेत? ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो दिनांक आहे तो तीन जानेवारीपासून तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात होती. जाहिरात तीस बाराला या ठिकाणी ही प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला चोवीस एक पर्यंत फॉर्म भरायचे आहे आणि ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सविस्तर जी जाहिरात आहे किंवा सविस्तर तपशील Dhule dot N I C dot in किंवा Dhule dot G O V dot in किंवा या ठिकाणी तिसरी वेबसाईट आहे, यावर सगळंच भेटेल तुम्हाला. अभ्यासक्रम भेटेल, परीक्षा शुल्क, मार्गदर्शक सूचना, आरक्षण, वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता सगळं काही इथे भेटणार आहे.
तर चला, संधी आहे तुमच्यासाठी आणि या पदाचा अभ्यास कसा करायचा ते तुम्हाला सांगतोय. बघा, abhyas katta नावाचं ऍप तुम्हाला आपण आणलेलं आहे. महाराष्ट्रातलं एक टॉपचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. तिथे I B P S T C S ची सरळ सेवा सेवा भरतीची बॅच आहे, सुपर बॅच आपण त्याला म्हणतोय. तिथे तुम्हाला S S C G D, त्याच्यानंतर आता D M E आरचं हे आहे, कारागृहाची नवीन ऍड आलेली आहे, त्याचाही तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे मी. लिपिक टंकलेखक आहे, पोलीस भरती आहे, सगळ्या पदांच्या बॅचेस त्या ठिकाणी आहे. ही D M E R साठी तुम्हाला सुपर बॅच आहे सरळ सेवेची. सध्या नवीन वर्षाची ऑफर चालू आहे, पुढचे दोन तीन दिवस तुम्हाला संधी आहे. चला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पीडीएफ तुम्हाला abhyas katta या ऍपवर भेटणार आहे. थांबतो, धन्यवाद.